महायुतीकडून कल्याणमधील उमेदवारी जाहीर न केल्यामुळे संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदेंवर जोरदार हल्लाबोल चढवला आहे. कल्याणमधील उमेदवारी आधी शिंदेंनी जाहीर करावी, शिंदे ठाण्याचे तारणहार समजतात, मग उमेदवारी का जाहीर करत नाही असा सवाल विचारत शिंदे दहशतीखाली असल्याचंही त्यांनी म्हटलंय. तर दिल्ली अभी बहुत दूर है असं म्हणत राऊत यांनी श्रीकांत शिंदेंचा उल्लेख बच्चू असा केला. तर राऊतांच्या टीकेला उत्तर देताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अफवा पसरवण्याचं काम विरोधक करतायत असं म्हटलंय.
मुख्यमंत्री स्वतःला ठाण्याचे तारणहार म्हणतात, ठाणे जिल्ह्याचे, ते आपल्या भागातले उमेदवार अद्याप जाहीर करू शकले नाहीये. स्वतः मुख्यमंत्री दहशतीखाली आहेत भाजपच्या आणि ते अचानक कुठेतरी अदृश्य होतात. आगे आगे देखो होता है क्या. आमचं लक्ष आहे प्रत्येक घडामोडीवर.
असल्या प्रश्नांना मी याकरता उत्तर देत नाही की असल्या अफवा पसरवणारे विरोधी पक्षाचे लोक आहेत आणि ज्या प्रश्नांना काही अर्थ नाही, ज्याला काही महत्त्व नाही, अशा गोष्टींना मी उत्तर देत नाही. मुख्यमंत्री महोदय, मी आणि अजितदादा पवार आम्ही सोबत आहोत.